कोरेगाव एस टी बसस्थानक परिसराचा चेहरामोहरा बदलणार, नवीन इमारतीसाठी अधिवेशनापूर्वी निधीची तरतूद करून घेणार: आमदार महेश शिंदे. नवीन बसस्थानक वाहनतळाच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ. कोरेगाव शहर आणि परिसराचा गतिमान विकास होत असून शहराच्या सौंदर्यात भर पडणारे असे सुसज्ज एस टी बसस्थानक उभारले जाणार आहे. विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन दिनांक तीन मार्च रोजी सुरू होत आहे. तत्पूर्वी बसस्थानकाच्या नवीन इमारतीसाठी निधीची तरतूद केली जाईल, अशी घोषणा आमदार महेश शिंदे यांनी केली. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कोरेगाव नवीन एस टी बसस्थानक परिसरातील वाहनतळाच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ आमदार महेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मंगळवारी दुपारी साडेबारा वाजता मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. त्याप्रसंगी एस टी महामंडळातील अधिकारी, कर्मचारी, स्थानिक पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक आणि प्रवाशांशी संवाद साधताना आमदार शिंदे बोलत होते. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, नगराध्यक्षा दीपाली महेश बर्गे, आगार व्यवस्थापिका नीता जगताप यांच्यासह मान्यवर पदाधिकारी, एस टीचे अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
खाली बसा, इकडे बघा समोर.
दोन कोटी रुपये आपण याला देऊ. त्यातले आपण प्लास्टर करून काढू. त्याला एक दोन कोटी रुपये आपण देऊ आपल्याकडून आणि खूप सुंदर करू. चांगलं हे एंट्री वगैरे सगळं ते बॅरिकेड करून जरा चांगलं करू, एकदम सुंदर करू. फरशा वगैरे. हा? मी पाहिलं.
बरं का साहेब, ह्या रेस्टरूमचा एक आमचा विषय आहे त्या ह्याचा रेस्टरूमचा.
पण ते मग ते खोदलं पाहिजे ना तेवढं खोल.
नाही, अजून आता या या लेवल कॉन्ट्रॅक्टर कुठे आहे?
काय नाव
बस बस दगडू.
फोनवर बोलतो आपण.
हा हा.
मला माझं म्हणणं, हे बॅरिगेट तोडून काढा ना, कशासाठी ठेवलं ते बॅरिगेट? कशासाठी ठेवलं त्यांनी?
त्यांचं पार्किंग आहे ते.
नाही असू दे, पण ते आता तोडून काढा, दुसरं करता येईल ना. ते जरा झाडाला लागून जरा व्यवस्थित केलं तर ब्रॉड होईल ना तसं. हा, तो तो एरिया पण असेल ना कॉन्क्रिटीकरण, तर ते सगळंच तोडून काढ, सलगता करून घे ना. फक्त झाडं तेवढे ठेव आणि व्यवस्थित प्रॉपर्ली करते. तोडून काढताना नवीन देता येईल ना पैसे आपल्याला. व्यवस्थित कट करून खालनं काढून टाका, नंतर आपण नवीन बसवून टाकू स्टेनलेस स्टीलचं चांगलं त्याला.
बरोबर.
मी देतो पैशाला. तू याला व्हायब्रेटर रोलर वापरायचा.
बर,
आणि बेसिकली किती ग्रेडचं करा, किती लेअरचं
करतो करतो. काय नाही म्हणतोय. बोल तू.
तीन गिअर आहे.
काय काय
जी एस बी आहे, डी एल सी आहे आणि पी क्यू सी आहे.
जी एस बी हेवी पाहिजे मला आणि ते प्रॉब्लेम आहे आणि हेवी गाड्या जाणार.
हो. आणि हे काढतोय आपण बी सी पूर्ण, त्याला कुशनिंग देतोय थोडंफार पी सी
हां, नाही मुरुम घ्या ना, हे कशाला देतात? हे काय खराब असणार.
झाली ना तिथे चर्चा सर. कधी जरा एक बगीचा टाईप करू आपण, झाडं नाही टाकू, अशीच ठेवू, बसायला सिटिंग वगैरे करू.
बा झाडं काढायची ना, आताच लावायची ना, पण आता करताना त्यांना आहे ना प्रॉपर झाडाला व्यवस्थित गोल करून प्रॉपर कॉन्क्रिटीकरण करू द्या. घाणेरडं काहीतरी कट करून पळून जाणं असला प्रकार नको. ते सगळे आता ते घाण सगळी घासून काढू द्या, या लेवलला घेऊ द्या. आपण हे सगळे नवीन वस्तू हे सगळे आहेत ना, मी तुम्हाला देतो सगळं पैसे त्याला आणि हे सगळं नवीन करून
किंवा साहेब तिला कट्टे करून घेता येईल की त्यांना कट्टे करून घ्यायला सांगू की त्यांना त्यांना द्या ना करून त्यांना,
हा ते तेवढं तेवढे कट्टे तेवढे ते करतील, ते करतील.
ते चांगलं होईल ना.
नाही, कॉन्क्रीट सलग करू द्या का आता काहीच नको, तेवढं राऊंड सोडून कॉन्क्रीट सलग करू द्या त्यांना.
बसतील बी लोक त्याच्यावर.
ते विटा ठेवतील आणि कॉन्क्रीट सलग एका लेवलला करून देतील सगळं प्रो. ते आपण करू, क्वालिटी करून घेऊ नंतर आपण.
हा, एका साईडला घेऊयात युटिलिटी सगळी आणि हा परिसर वापरायला राहील आपल्याला सगळं.
हा, एका साईडला घेऊ आणि हा परिसर पूर्ण सुंदर करू.
म्हणजे गाड्या वगैरे फेर रात्रीच्या पार्किंगला वगैरे प्रॉब्लेम येणार नाही. हा.
नाही,
सांगितलं अवघड होतं.
आपण त्याला स्टोनिंग पहिलं तर व्यवस्थित.
जाऊन द्या.
अरे व्हिडिओ तर चालू कर, नुसतं काय धरतोय.
आणि तुमचं नंतर गुरुवारचा घ्या आधी. या की साहेब पुढे या. साहेब या भाऊ या.
कोरेगाव एस टी आगाराच्या सुशोभीकरणासाठी आपल्या कोरेगाव मतदारसंघाचे दमदार नेतृत्व नामदार महेशदादा शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या विशेष प्रयत्नातून दोन कोटी एक्क्याऐंशी लक्ष रुपयांच्या निधीतून जे प्रिमिक्स कॉन्क्रिटीकरण पूर्ण आगार परिसराचं जे प्रिमिक्स कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार आहे त्याचा शुभारंभ आज साहेबांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न झाला आहे. आज आपल्या आगाराच्या वतीनं आणि समस्त कोरेगावकरांच्या वतीनं साहेबांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. कोरेगाव नगरपंचायत, कोरेगाव नगर विकास आघाडी आणि आमदार महेशदादा शिंदेसाहेब विचारमंच या सर्वांच्या वतीनं मी साहेबांचं मनापासून स्वागत करतो. कार्यक्रमाच्या निमित्तानं आगार प्रमुखांना मी विनंती करतो, त्यांनी स्वागतपर मनोगत व्यक्त करावं आणि प्रास्ताविक करावं.
भाऊ पुन्हा मोहिते साहेब या, तुम्ही या, दमदार साहेब या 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 पडेशी.
कोरेगाव एस टी कर्मचारी कामगार संघटनेच्या वतीनं सन्मान्य राजेंद्र बर्गे.
झालं झालं.
आज कोरेगाव बस स्टँडच्या कोरेगाव बस स्टँडच्या निमित्ताने आम नामदार साहेब आपल्या आगारात उपस्थित झाले. नामदार साहेबांच्या प्रयत्नातून आणि हे नामदार साहेब प्रयत्नातून बस स्थानकाचं कॉन्क्रीट करण्यासाठी आपल्याला दोन लाख दोन कोटी एक्क्याऐंशी लाख निधी उपलब्ध झाला, त्याबद्दल प्रथम मी त्यांचा आभार मानते. तसेच एस टी महामंडळाची आपली एक आता स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान चालू झालं आहे, त्याच्यासाठी आमच्या आगार प्रशासनाने पण बरेचसं नियोजन केलेलं आहे. त्याच्या साहेबांची साथ मिळाली तर आपल्या कोरेगाव बस स्थानकाचा त्यात हमखास एक नंबर येईल, याच्यासाठी आम्ही सर्व कर्मचारी प्रयत्न करणार आहोत प्रयत्न करणार आहोत. आणि साहेब, नवीन बसेस जर आपल्या आगारात अजून प्राप्त झाल्या तर आपल्या आगाराचं उत्पन्न आणि आपल्या आगाराचं उत्पन्न वाढवून कोरेगाव आगाराचा कसा एक नंबर आणता येईल याच्यासाठी आपण सगळे प्रयत्न करूयात. त्यासाठी आपले सहकार्य लाभावं. आणि आज आपण या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित झाला याबद्दल मी आगार प्रशासनाच्या वतीने व माझ्या वतीने आपले आभार व्यक्त करते.
महत्वाचा प्रश्न म्हणजे आपला एस टी आहे. आपण जुना मोटर स्टँड खूप चांगलं केलं, परंतु खरं तर आपला आगार चांगलं झालं पाहिजे, कारण कोरेगाव शहर विकसित होत आहे, तर त्याबरोबर आपल्या ट्रान्सपोर्ट सिस्टीम्स आणि त्याच्या पायाभूत सुविधा ह्या चांगल्या झाल्या पाहिजे. त्याचा विचार करून मागच्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असताना एस टी चांगली केली पाहिजे हा विचार आला आणि त्या विचारातून हा पैसा कुठून उभा करायचा, तर हा पैसा एम I D सीकडून उभा करायचा असा निर्णय आमच्या सगळ्यांचा सह्याद्रीला झाला आणि त्या निर्णयानुसार महाराष्ट्रातली काही आगारं हे सुंदर काँक्रिटीकरण करण्याचा निर्णय झाला. त्याच्यामध्ये कोरेगावचा समावेश आपण करून घेतला होता. आज त्या कामाचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. आपल्याला बसस्टँड परिसर खूप सुंदर करायचंच आहे, पण बसस्टँडची इमारत जी आहे ती पण चांगली करायची आहे. त्या ठिकाणी राजाभाऊ आहेत, जयवंत आप्पा आहेत, नगराध्यक्ष आहेत, सर्व नगरसेवक आहेत, पार्टीचे सगळे प्रमुख आहेत, विविध गावचे सरपंच आणि सगळे प्रमुख या ठिकाणी आले आहेत. या आगार प्रमुख आहेत, त्यांचे सगळे सहकारी, चालक, कर्मचारी हे सगळे या ठिकाणी आहेत. मी सगळ्यांना विनंती अशी करतो की आपल्या आर्किटेक्टला दाखवून या आगाराचं एक डिझाईन तयार करा तुम्ही. आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपण यावेळेला या आगाराला दोन ते अडीच कोटी रुपयाचा निधी शंभर टक्के आणू शकतो असा मला विश्वास आहे. त्यामुळं हेही काम आता नगरविकासमधून आपण पटकन करून घेऊया. तर आपण त्यासाठी आजच तुम्ही भाऊ राहुल दादा आले, सगळे या ठिकाणी आले, तुम्ही एकत्र बसून पटकन हा निर्णय करून टाका. आज आर्किटेक्टला डिझाईन करायला द्या, एस्टिमेट करायला द्या. तोपर्यंत मी या तीन मार्चच्या बजेटच्या पूर्वी याला पैसे घेऊन येतो आणि हा परिसर आपल्याला स्वच्छ सुंदर करायचा आहे. समोरचा रस्ता आता आपण या भागात पाणी ब्लॉक व्हायचं, विजू साहेब या ठिकाणी त्यांचा जो रस्ता आहे चौकापर्यंत प्रचंड मोठा असं गटरची पाईपलाईन टाकलेली आहे. म्हणजे हा रस्ता ट्रिमिक्स कॉन्क्रीट होणार. शिवरत्न कार्यालयापासून ते बसस्टँडपर्यंत, पुढं आपल्या चौकापर्यंत हा पूर्ण ट्रिमिक्स कॉन्क्रीटचा रस्ता आहे. प्रचंड मोठा रस्ता होणार आहे. तर या परिसर सुद्धा खूप चांगला डेव्हलप होणार आहे. तर त्याला साजेसं असं बसस्थानक आपलं झालं पाहिजे. मॅडमनी सांगितलं की आपल्याला नवीन बसेस पाहिजेत. नशिबानं माझे मित्र प्रतापजी सरनाईक या आता ते मंत्री झालेत, परवाच मी बोललो, त्यांनी आपल्याला दहा नवीन बसेस द्यायचं कबूल केलेलं आहे.
त्या बसेस आपल्याकडे येणार. आता या मार्चमध्ये आम्ही सगळे एकत्र असू. थोडं माझ्या तब्येतीमुळं या विकास कामांना थोडा एक दहा पंधरा दिवस उशीर झाला, पण आता मुंबईला गेल्यानंतर बाकीचे पण पैसे कसे आणता येतील आणि कशा पद्धतीनं अजून जास्त आपल्या भागाला निधी खेचून आणता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आपल्याला बसस्टँड परिसर स्वच्छ आणि सुंदर करायलाच लागणार. त्याचबरोबर मी कर्मचाऱ्यांना विनंती करतो, ज्या एक्सप्रेस गाड्या आहेत त्या सरळ जात आहेत तर त्यांचे सुद्धा थांबे आता आपण खूप चांगल्या पद्धतीनं जुन्या मोटर स्टँडला एकदम सुंदर असं इमारत बांधून दिलेली आहे. आपण ती मेंटेन केली पाहिजे, चांगली केली पाहिजे. आणि इथल्या सगळ्या नागरिकांना आव्हान करतो, आज मी खटाव तालुक्यामध्ये ग्रामसेवकांची बैठक घेतली. मागच्या आठवड्यामध्ये कोरेगाव तालुक्यातले ग्रामसेवक बोलवले होते. सगळ्यांना विनंती केली की जी बी एस या आजारावरती लढण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज झालं पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना जी बी एस हा आजार सहज सोपा वाटला असेल, आपल्या शेजारी जी बी एस झाला आणि शेजारी बसलो तर काय होत नसतं, परंतु जी बी एस हा आजार हवेत आजार होतो. आपण भांडी धुतलेली असतात ते टॅप वॉटरमध्ये धुतो, त्यामुळं ती भांडी किमान आज धुतली तर सहा तास वाळल्यानंतर ठेवावी लागतात. ती आज धुतलेली भांडी दुसऱ्या दिवशी वापरायची, हा नियम आपल्याला पाळून घ्यावा लागेल. जी बी एस हजार वाटतो एवढा सोपा नाही आहे. आज आपण सहज घेतोय. आपल्याकडं व्हेंटिलेटरची संख्या खूप कमी आहे, तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. अख्ख्या जिल्ह्यामध्ये शंभर एकशे दहा व्हेंटिलेटर असतील, ज्या वेळेला ही संख्या एकशे दहापेक्षा जास्त जाईल त्यावेळेला रुग्ण बरा होतोय पण त्याला व्हेंटिलेटरची गरज आहे, लक्षात घ्या. जर व्हेंटिलेटर जर दोनशे रुग्ण सापडले सातारा जिल्ह्यामध्ये आणि एकशे दहा व्हेंटिलेटर असतील तर राहिलेल्या नव्वद रुग्णांचा काय अवस्था होणार याचा त्यांनी विचार केला पाहिजे. कारण व्हेंटिलेटरची किंमत ही पंधरा लाख रुपये. पन्नास रुग्ण एक महिना दीड महिन्यामध्ये बरे होणार आहेत. त्यामुळं जी बी एस पासून स्वतःला वाचवणं आणि कुटुंबाला वाचवणं तुमच्याच हातात आहे. एकवीस मिनिट पाणी उकळायचं, जरी तुमचं काही असलं तरी सुद्धा आरोचं पाणी सुद्धा एकवीस मिनिट उकळूनच प्यायचं, हा विचार तुम्ही केला पाहिजे. जी बी एस हा प्रचंड घातक आजार आहे, त्याच्यातून ब्रेन स्ट्रोक होऊन गॅरंटेड तुम्हाला पक्षघात होतो आणि चांगली लहान मुलं सुद्धा आयुष्यातनं उठतात, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. जी बी एस हा सोपा आजार नाही. मिनिमम एक महिना, जास्तीत जास्त दोन महिने त्याला व्हेंटिलेटर लागतोच.
हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं एवढ्या प्रमाणात व्हेंटिलेटर राज्य सरकार नाही, कुठलाच देश, प्रगत देशसुद्धा याला फाईट करू शकत नाही. पण त्या देशामध्ये त्यांच्या टॉयलेटचं पाणी आणि पिण्याचे साठे हे कुठेही मिक्स होत नाही, जे आपल्यात होतात. जर समजा कोयना धरणाच्या वर किंवा धोम धरणाच्या वरच्या एखाद्या गावामध्ये जर जीबीएसचा रुग्ण आढळला आणि त्याच्या मलमूत्राच्या वाटे जर ते पाणी जर त्या धरणात गेलं तर अख्खा संपूर्ण धरण जीबीएस होतं. मग त्याच्यामधून नदीला येणारं सगळं पाणी, त्याच्यावरच्या सगळ्या विहिरी या सगळ्या जीबीएस प्रोन असतात. आत्ता खडकवासला अख्खं धरण जीबीएस प्रोन, ते जीबीएस प्रोन सगळीच आता धरणं होणार आहेत थोड्या दिवसामध्ये. ती धरणं झाल्यानंतर भयानक परिस्थिती निर्माण होणार. कोरोनाच्या काळात जी परिस्थिती झाली त्याच्यापेक्षा भयावह परिस्थिती निर्माण होऊ शकते, पण ती न आणण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे. म्हणून दोन गोष्टी आहेत. तोंडात जे पाणी जाणार ते पाणी कंपल्सरी उकळून थंड केलेलंच असलं पाहिजे. आपल्या बाटल्या आपल्याबरोबर पाहिजे. बाहेरचं कुठलंही तळलेलं खा, सगळं खा, परंतु पाणी वापरलेला कुठली गोष्ट आपण पिऊ नका, खाऊ नका. थंड पाण्याची कुठलीही गोष्ट डायरेक्ट टॅप वॉटरचं काही करू नका. हाच एक उपाय आत्ता आमच्या पुढे जी बी एसला दिसतोय. जी बी एसवरती प्रभावी औषधं आपल्याकडे आहेत, पण ती दोन महिन्याच्या वर दोन महिने बरे करायला घेतात. अगदी चांगली अँटीबायोटिक आपल्याकडे त्याच्यावरती फाईट करणारे अजून निघालेली नाही आहेत. माझी विनंती आहे कोरेगावकरांनी, सगळ्या नगरसेवकांनी, आता हा लढा फार मोठा लढा लागणार आहे. हा सोपा लढा नाही आहे. हा आपल्याकडे हत्यारच नसणार आहे. कोरोनाच्या काळात साडेचारशे लोक आम्ही हँडल करू शकलो म्हणून कोरोना कंट्रोल झाला. उद्या सकाळी जर जी बी एस आला तर पन्नासपेक्षा जास्त महेश शिंदे स्वतःच्या जीवावर व्हेंटिलेटर घेऊ शकत नाही. आम्ही पन्नास व्हेंटिलेटरची ऑर्डर देऊ, पण पन्नासच्या पेक्षा जास्त रुग्ण वाढले तर आम्हीही काही करू शकणार नाही. ही सत्य परिस्थिती तुमच्या पुढं मांडणं गरजेचं आहे. जर आपल्या परिवाराला वाचवायचं असेल तर कंपल्सरी उकळलेलं पाणी पिणं हा एकमेव उपाय. दुसरा उपाय, स्वतःच्या खाजगी बोर असतील त्या बोरला तुम्ही काम करू शकता, त्यातलं पाणी तुम्ही वापरा. विहिरी असतील विहिरीचं पाणी वापरा. नदीचा पाण्याचा स्तोत्र हा सगळ्यात धोकादायक पाण्याचा स्तोत्र आहे, हे तुम्ही समजावून घेतलं पाहिजे. जगामध्ये कुठेही शहराचा महिला मूत्र डायरेक्टली नदीमध्ये मिसळत नाही, जे आपल्यामध्ये होतं. त्यामुळे माझी विनंती आहे, आपल्याला जी बी एससाठी फाईट केलं पाहिजे. परवा मागच्या आठवड्यामध्ये वेटण्यामध्ये एक लहान मुलगी जी बी एसची सापडली.
म्हणजे जीबीएस आपल्याकडं आला, सातारा जिल्ह्यामध्ये रुग्ण वाढायला लागले. सातारा जिल्ह्यामध्ये एकशे दहा व्हेंटिलेटरपेक्षा जास्त व्हेंटिलेटर नाही. त्यामुळं पुन्हा एकदा विनंती करतो, जीबीएस साठी आपल्याला लढायला तयार व्हावं. आणि दुसरी विनंती, आपण जो वृक्ष लागवडीचा जो संकल्प केलाय तो प्रत्येक नगरसेवक आणि त्याच्यात प्रमुख लोक या ठिकाणी आले, वृक्ष लागवडीचा संकल्प लवकरात लवकर कामाला सगळ्यांनी लागायचं ही तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. या कॉन्क्रिटीकरणाचं क्वालिटी मेंटेन झाली पाहिजे, यासाठी आपला एक नगराध्यक्ष मॅडम आपला एक इथे इंजिनियर अपॉइंट करा, म्हणजे ब्लॉक काढायचे, आपण चेक करायचे. तो इंजिनियर असेल नगरपालिकेचा, त्याला तुम्ही काय करायचं, प्रत्येक कॉन्क्रीट गाडी येणार, प्रत्येकाचा ब्लॉक काढला पाहिजे आणि तो आपल्याकडे ठेवला पाहिजे आणि तिथे टेस्टिंग झालं पाहिजे. कॉन्क्रिटीकरण शंभर वर्ष टिकणारं आपण अख्ख्या शहरात केलंय, लक्षात घ्या. त्याच्यापेक्षा जास्त दर्जाचं कॉन्क्रिटीकरण इथं झालं पाहिजे, कारण सातत्यानं इथं जड वाहतूक होणार आहे. आपल्याला पुन्हा पुन्हा एवढे पैसे मिळणार नाही, त्यामुळे हे काम दर्जेदार करणं ही आपली जबाबदारी आहे. त्याचा बेस हार्ड झाल्याशिवाय कुठलंही काम पुढं जाऊन द्यायचं नाही, तेवढं दर्जेदार काम आपण करूया अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. कोरेगाव शहरासाठी पुन्हा एकदा आपण सगळे विकासासाठी सज्ज होऊया आणि आपल्या कोरेगाव अत्यंत सुंदर शहर, जे आपलं स्वप्न आहे महाराष्ट्रातलं सगळ्यात सुंदर शहर, ते आपण करण्यासाठी सज्ज होऊ अशी आपण सर्वांना विनंती करतो. पुनश्च एकदा संपूर्ण या एस टी कर्मचाऱ्यांचं, अधिकाऱ्यांचं या ठिकाणी आभार मानतो. आमच्या परिवहन संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांचे आभार मानतो, थांबतो. रामकृष्ण.